नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या येणाऱ्या उद्याच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सकाळ झालेली असते, शिवा उठल्या उठल्या ते गॅरेज झाडत असते, झाडू मारत असते. तेवढ्यातच आशू तिच्याजवळ येतो आणि तिच्या हातातून झाडू हिसकावून घेतो आणि बोलतो, शिवा मला करू दे, आता हे आपलं घर आहे आणि जे काही काम असेल ना ते आपण दोघांनी मिळून करायचं. शिवा म्हणत असते, आशू अरे दे माझ्याकडे, तुला सवय नाहीये, मी करेन काम. तेव्हा आशू बोलतो, असं कसं, असं अजिबात चालणार नाही, आधी सगळं ठीक होतं पण आता सगळं बदललंय, यापुढे आपण सगळी कामं अर्धी अर्धी वाटून घ्यायची आहेत, असं म्हणत असतो, झाडू मारू लागतो. आणि तेवढ्यातच तिथे भाऊ आणि लक्ष्मण येतात. आशूला झाडू मारताना बघून त्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि आशूला सुद्धा त्या दोघांना तिथे बघून खूप मोठा धक्का बसतो. भाऊ आणि काकांना बघून आशूला तसा सुखदच धक्का बसलेला असतो. तो बोलतो, तुम्ही कसे आहात, बरे आहात ना, आणि सीताई कशी आहे, ती ठीक आहे ना? तेव्हा भाऊ बोलतात, हो हो ती ठीक आहे, तिची काळजी तू करू नकोस, तुम्ही दोघे कसे आहात? आणि तुझी सीताई काय, तिला तमाशा करायची सवयच आहे, दोन तीन दिवस आणखी तमाशा करेल आणि येईल मग रुळावर, तुला तिची काळजी करायची काही गरज नाही आशू, मी आहे ना, तिला बरोबर वठणीवरती आणेन, तू फक्त स्वतःकडे आणि शिवाकडे लक्ष दे, तुमच्या संसाराकडे लक्ष दे. आणि बाय the way Ashu, तू ऑफिसमध्ये का आला नाहीस, म्हणून आम्ही तुला इथे बोलवायला आलोय, चल आपली कामं खोळंबली आहेत. तेव्हा आशू बोलतो, सॉरी मी येणार नाहीये, मी रिझाईन करतोय. आणि हे सगळं ऐकल्यावर भाऊंना खूप मोठा धक्का बसतो. ते बोलतात, आशू अरे पण रिझाईन करायची काय गरज आहे, आणि रिझाईन वगैरे करायची काही गरज नाहीये, ती अख्खी कंपनी तुझी आहे, त्या कंपनीचा तू एकुलता एक मालक आहेस, तर सीतेचं बोलणं तू मनाला लावून घेतलंयस तर, पण तिचं बोलणं मनाला लावून घ्यायची काही गरज नाहीये. मी तर म्हणतोय तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी चला, इथे गॅरेजमध्ये राहायची तुम्हाला काही गरज नाहीये. आणि शिवा कुठे आहे? तेवढं तर शिवा येते भाजीपाला घेऊन. त्या दोघांना बघून शिवा खूप खुश होते आणि बोलते, भाऊ काका अहो तुम्ही कधी आला, बसा ना, ते मी जरा बाजारात गेलते भाजी आणायला. तेव्हा भाऊ बोलतात, शिवा ते सगळं सोड, आत्ताच्या आत्ता घरी चल, इथे थांबायची तुम्हाला काही गरज नाहीये, तुम्ही दोघांनीही पटापट बॅग पॅक करा. तेव्हा आशू बोलतो, नाही भाऊ प्लीज, आता मी एकदा निर्णय घेतलाय ना तो आता मी बदलणार नाहीये, प्लीज तुम्ही मला फोर्स करू नका. तेव्हा शिवा सुद्धा आशूला साथ देते आणि बोलते, भाऊ प्लीज, आशूने आता ठरवलंय ना तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी मिळून त्याला साथ दिली पाहिजे, त्याला जे करायचंय ते प्लीज करू द्या. तेव्हा भाऊ बोलतात, बरं ठीक आहे, आता तुम्ही दोघं इतकं म्हणताय तर चालेल, पण हे पैसे ठेव, तुझ्या आडीनडीला लागतील. पण आशू ते घेत नाही आणि त्याच्या पाकिटात असणारे ए टी एम कार्ड, पैसे सगळे भाऊंना रिटर्न करतो आणि बोलतो, भाऊ आता मला शून्यापासून सगळं निर्माण करायचंय, मला स्वतःच्या पायावरती उभं राहायचंय, ते मोकळ्या खिशाने आणि स्वच्छ मनाने. आणि आता जर मी स्वतःला प्रूफ करू शकलो नाही ना तर आईला मी कधीच तोंड दाखवू शकणार नाही, असं म्हणत असतो लक्ष्मण काका आणि भाऊंचा आशीर्वाद घेतो. दोघेही तिकडून निघून जातात. त्या दोघांना आशूचा खूप अभिमान वाटत असतो.
थोड्या वेळाने आशू मस्तपैकी रेडी होतो. त्याला इंटरव्ह्यू देण्यासाठी एका ऑफिसमध्ये जायचं असतं, एका कंपनीत जायचं असतं. त्यामुळे खूप दिवसानंतर त्यांनी असा फॉर्मल ड्रेस घातलेला असतो, इन शर्ट केलेला असतो. शिवा लगेच त्याला डब्बा देते, तो तीन कप्प्यांचा, टिपिकल आपल्याला पिक्चरमध्ये दाखवतात ना अगदी तसंच. आणि त्याच्या खिशामध्ये काही पैसे सुद्धा ठेवते. पैसे बघून आशू बोलतो, आता हे पैसे कशाला? तेव्हा शिवा बोलते, ठेव रे, कारण आता आपण दोघेही एकत्र आहोत. मला मान्य आहे तू भाऊंचे पैसे घेतले नाहीस, पण माझे तर घेऊ शकतोस, कारण मी तुझी बायको आहे आणि आपण आता एक आहोत. असं म्हणत असती आशूला घट्टाशी मिठी मारते आणि आशू जॉब शोधायला निघून जातो. तेव्हा आता आशू शिवाच्या मदतीने हे सगळं आव्हान पेलून मोठा व्यक्ती कसा बनतो ते पाहणं रंजक ठरेल. असेच अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.